गुड मॉर्निंग ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता सकाळचे साडेपाच ते पावणे सहा झालेत आणि सकाळी मी पहाटे पाचलाच उठले होते. आता सहा झालेत सकाळचे. पहाटे पाचला उठून सगळं किचन ते स्वच्छ करून घेतलं आहे. इथेच भांडे घासून ते ठेवलीत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळचे सहा वाजलेत आणि हे सकाळचे कामच झालेत. आता आंघोळ ते करायची होती पण पाणीच नाही आहे, कारण गिझर ते सगळं बंद आहे. नळा एका नळाचं ब काल रात्रीच पाणी बंद झालं आहे आणि आता करायची होती मला आंघोळ. आता बनवून घेणार आहे चहा, कारण ते तरी महत्त्वाचं काम करावं लागेल. बोरला काहीतरी प्रॉब्लेम झाला त्यामुळं पाणी चाललं आहे, संध्याकाळीच चाललं आहे आणि सकाळी कसं तरी सोडते तर हौदात वगैरे असते ते असते येते आता थोड्या वेळाने. त्यानंतर आंघोळ करायची आणि मग देवाची पूजा करायची, कारण उशीर करत नाही, देवाची पूजा लवकरच करायला आवडते. इकडे तयार झाला आहे चहा, पहिला चहा. कोणीच उठला नाही अजून घरातलं, त्यामुळं माझ्या एकटीचाच बनवून घेतला आहे चहा. तो या तुम्ही पण चहा घ्यायला. झाला आहे मस्त चहा झाला आहे सकाळचा. आता चहा घेऊन आंघोळ वगैरे करायची, कारण पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, नाहीतर आंघोळ करूनच चहा असतो. परिस्थितीनुसार ॲडजस्टमेंट करावं लागते, हे नाही तर ते. सकाळचे आत्ता आठ वाजलेत आणि झाली महालक्ष्मीची पूजा. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची महालक्ष्मीची स्पेशल पूजा असते. इकडे महालक्ष्मीची प्रतिस्थापना केली आणि घट पण स्थापन केला आहे, पौर्णिमेला स्थापन केलेला आहे. पोथी जप सगळं झालं आहे आणि आरती पण झाली, आत्ताच करून घेतली. आरती पण झाली आहे. आज आहे इडली सांबर आणि दोशाचा बेत आहे. पूजा ते झाली आणि नाश्ता पण जवळपास होत आला आहे. आता इडल्या लावल्यात आणि इकडे बटाट्याची भाजी घातली बघा फोडणी. खोबरे चटणीला पण तडका दिला आहे आणि सांबर पण तयार आहे. घरातल्या सगळ्यांनाच वेगळा नाश्ता पाहिजे होता, आज बनवला आहे तो. रोजच्या रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो म्हणून आज बनवलं आहे.
हे आहे दोशाचं पीठ. आता दोशाचं पीठ तयार करायचं आहे. पातळच करावं लागतं आहे, घट्टसरच झालं आहे आणि थंडी असल्यामुळे थोडंसं कमीच भिजतं आहे, हे व्यवस्थित भिजलं जात नाही. इकडच्या ह्याच्यामध्ये इडलीचं पीठ आहे आणि उन्हाला ठेवलं होतं, इडल्या पण लावल्यात. आता दोशाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जरा पाणी वगैरे घालणार आहे, पातळ बनवायचं असतं ह्याला. रोज वरण भात पोळी भाजी असती. सकाळी सकाळी पटकन स्वयंपाक करावा लागतो आणि आज जरा हे हे करण्यामुळे थोडासा उशीरच झाला आहे. तरी अकरा ते साडे अकरा झालेत आत्ता. सगळं तयार करून मला महालक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे, ह्याचंच दाखवायचं आहे आज. सगळं ताजं आणि फ्रेश आहे. स्पेशल नैवेद्य असतो पण आज हेच दाखवायचं देवाला. झाली जवळपास आता बटाट्याची भाजी होत आली आहे. ह्या भाजीला कांदा ते घातला नाही, साधीच बनवली. तिखट मीठ भरपूर घातलंय, साधीच आहे. लसूण अद्रक पेस्ट पण घातली ह्याला, सिंपलच केली आहे. इडल्या तयार झाल्यात. आणि इकडे दोशाचं पीठ पण पातळ केलं आहे. सोडा थोडासा घातला आणि मीठ पण घातले चवीपुरतं. आता करून घ्यायचे ह्याच्यावरती. बटाट्याची भाजी चांगली वाफवून घ्यायची म्हणून ह्या साईडला ठेवलं आहे. आता जवळपास होत आली पण भाजी. झाली डिश तयार, डोसा तयार झाला आहे, बटाट्याची भाजी, इडली, इकडे सांबर आणि खोबऱ्याची चटणी. आता देवाला दाखवून मुलांना पण देते. महालक्ष्मीला दाखवले. काही पण केलं तर महालक्ष्मीला आधी असते, मग सगळ्यांना. पण खूप स्मूथ झाल्यात, स्मूथ झाल्यात इडल्या. आणि डोसा पण असा मस्त झालेला आहे, पातळ पातळ केला आहे, कुरकुरीत झाला आहे डोसा. माझ्याकडे मोठा पॅन असल्यामुळे मोठाच होतो. पहा किती मोठा आहे. आणि सिंपल अशी बटाट्याची सुकी भाजी. सांबरमध्ये पण जास्त काही नाही आहे, गोड आंबट बनवले, मसाला वगैरे जास्त नाही ते. खालचा वॉचमन खूप बडबड करते, सकाळपासून गोंधळ असते त्याचा, आता पण चालूच आहे. उगाच लोकां लोकांना बोलविते रस्त्यावरच्या, या या कुठं चाललात काय, तर चालणाऱ्या माणसाला आडवितोय तो. पहा कशा शहाणपणाच्या गप्पा येतात.
खूप शहाणा समजतो स्वतःला आणि त्याची बायको अतिशहाणी, ती पण कमी नाही. हा एक पट आणि त्याची बायको दुप्पट आहे आणि लेकरं तिप्पट. मोठी मुलगी सोडली तर बारकी लय आगाऊ आहे. झालेत कपडे ते, आता दुपारचे बारा होत आहेत. आता करायचा आहे नाश्ता. सकाळपासून काम चालूच आहे. एक झाले की दुसरं, दुसरं झाले की तिसरं, झाले सगळे कामं. आता नाश्ता करायचा. या तुम्ही पण नाश्ता करायला. ऊन खूप कडक पडत आहे आता. आज आहे बाजारचा दिवस आणि सगळं माळवं खरेदी केले, छान भेटले, स्वस्तही होतं आज. मध्ये मध्ये खूप महाग झालं होतं. पालेभाज्या खूप स्वस्त होत्या आज, सगळ्या ताज्या आणि फ्रेश आहेत त्या. पालक, मेथी खूप छान भावात भेटली, स्वस्त आणि मस्त. हे मी भ-, वांगीचं भरीत करायचे म्हणून आणलेत. फ्लावर पण छान भेटला आहे. आणि इकडे कोथिंबीर आहे, व्यवस्थित निसून निवडून ठेवली कारण ठेवावीच लागते. ताजे आणि खूप कवळी आहे ही, गावरान आहे. आत्ताच मार्केटमधून आले आणि सगळं हवेला ठेवले. आता निसून निवडून ठेवायचे फ्रीजमध्ये व्यवस्थित.